नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुलगाव या ठिकाणी 6550 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती सिंधी सेलो या ठिकाणी 3000 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती भिवापूर या ठिकाणी 350 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6790 रुपये क्विंटल, जाते वरलक्ष्मी मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 90 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6950 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी 456 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल.